केज तालुक्यातील ढाकेफळ येथे समोर उभा असलेल्या उसाच्या ट्रॉलीला पाठीमागून दुचाकी धडकल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना ही शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी रात्री 10 वाजता घडली आहे. अशी माहिती आज शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. केज तालुक्यातील ढाकेफळ या ठिकाणी पिकाला पाणी देऊन घरी निघालेल्या तरुणाची मोटरसायकल ऊसाच्या ट्रॉलीला जाऊन धडकली. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. केज तालुक्यात असणाऱ्या इसुपवडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये असणाऱ्या ढाकेफळ या ठिकाणी येथील सुभाष रतन अंधारे वय 25 वर्ष या तरुणाने शेतात पिकाला पाणी दिल्यानंतर दुचाकीवरून गावाकडे जात असताना रस्त्यावरच उभा केलेल्या एका ट्रॉलीला त्याची दुचाकी जोराची धडक दिली. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी तात्काळ घटनास्थळी इसुपवडगाव पोलीस दाखल झाले होते. संबंधित प्रकरणी इसुपवडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास इसुपवडगाव पोलीस करत आहेत.
अर्ध्या पाऊण तासापूर्वी हा अपघात झाला. मला अचानक फोन आला.
काय कारण होतं हे?
हा? काय नाही, तो शेतामध्ये पाणी देऊन तो आपल्या त्या त्या ही तुमची गाईडलाईन आहे कोणती रोडची, त्या त्या दिशेने चालला होता. पण ह्या ह्या इथं ह्या रोडवर बघितलं तुम्ही?
हो हो हो.
हां, नाही सर, त्यांनी काय पोलिसांनी मला काय म्हणले की फोटो काढले, असे केलेत, पंचनामा करण्याची गरज नाही. बरं का? कोण PSI मला माहीत नाही ते कोण होते ते. मी म्हणलं सर पंचनामा करून घ्या. ते त्यांनी गाडी आतमध्ये टाकली.
मग आणि पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. या संदर्भाने आपण जे इथं आहेत ट्रॅक्टर आहेत किंवा जे संबंधित शुगर फॅक्टरी आहेत त्यांना यापूर्वीच आपण दोन त्यांना स्मरणपत्रासही सुद्धा दिलेलं आहे. दिलेल्या मोहीम त्याच्यावरती आपण दंडही आकारलेले आहेत आमच्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. आणि जे शुगर फॅक्टरीज आहेत त्यांना तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की आपण तुमच्या जिथं जेवढे वाहनं ट्रॅक्टर्स आहेत किंवा बैलगाड्या आहेत तर त्यांना पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर लावण्याबद्दल आपण तसं पत्रव्यवहार त्यांना केलेला आहे.